श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जीवन, मनुष्याचं जीवन कशा प्रकारे आहे बघा. प्रत्येकाला असंच वाटत असतं, मी शेवटपर्यंत जिवंत राहणार आहे, पण कधी ना कधी आपला नंबर हा येणारच. एकदा एका व्यक्तीकडे त्याचा एक मित्र त्याला भेटण्यासाठी गेला होता. तिथं त्याने असं पाहिलं की एका मोठ्या पिंजऱ्यात खूप असे बोकड, मेंढ्या कैद आहेत आणि ते एकमेकांशी मस्ती करत आहेत, परंतु मोठ्या आनंदात ते प्राणी राहत आहेत. दुसरीकडे त्याने असं पाहिलं की त्याच पिंजऱ्यातून एक एक बोकड काढून तो कसाई कापत आहे आणि त्याचे मांस विकत आहे. त्या कसाईच्या मित्राला ही गोष्ट पाहून कसं तरी वाटलं. तो त्रस्त झाला. त्याला अतिशय राग सुद्धा आला, कारण ज्यावेळी प्रत्येक बोकडाला कसाई बाहेर काढून कापत असे, हे जाळीतून पिंजऱ्यातल्या प्रत्येक बोकडाला दिसत होतं. पण तरीसुद्धा ते बोकड आपला कोणीतरी मित्र मरतो आहे याची जाणीव न ठेवता आनंदात कसे राहत होते याचे त्या मित्राला राहून राहून आश्चर्य वाटत होते. ते बोकड आपल्याच मस्तीत खेळत बागडत आनंदात त्या पिंजऱ्यात राहतात, परंतु याचं संपूर्णपणे कोडं त्या मित्राला पडलं होतं. शेवटी न राहून त्याने त्या कसाई मित्राला त्याचं कारण विचारलं. कारण विचारलं असता तो कसाई म्हणाला, अरे मित्रा, फार सोपं कारण आहे.
मी सुद्धा त्या प्रत्येक बोकडाच्या कानात असं सांगितलं आहे की सगळे बोकड मेले तरी काही हरकत नाही, पण मी तुला काही कापणार नाही, त्यामुळे तू आनंदात राहा. तू एकमेव बोकड असा असशील की जो शेवटपर्यंत जिवंत राहशील. त्यामुळे ते प्रत्येक बोकड हे आपणच जिवंत राहणार या आनंदात आहेत. आणि हे त्यामागचं रहस्य. म्हणजेच काय, या पिंजऱ्यातल्या बोकडासारखीच माणसाची अवस्था आहे ना. प्रत्येकाला असंच वाटत असतं. परंतु भाग समर्थांनी कसा दिला? एक कसाई होता ना, त्याच्याकडे मित्रसुद्धा आला होता. त्याला एका पिंजऱ्यामध्ये काय दिसलं? बोकड मेंढ्या दिसले. परंतु बोकड मेंढ्या एकमेकांशी मस्ती करत होते, दुसरे प्राणी आनंदात राहत आहेत. दुसरीकडे त्याने पाहिलं की त्याच पिंजऱ्यातून एक एक बोकड तो कसाई कापत आहे, त्याचं मांस विकत आहे. मग शेवटी त्या मित्राला ही गोष्ट राहवली नाही. मग ज्यावेळी प्रत्येक बोकडाला कसाई बाहेर काढून कापत असे, हे जाळीतून पिंजऱ्यातल्या प्रत्येक बोकडाला दिसत असताना सुद्धा आपला मित्र कोणीतरी मरतो आहे याची जाणीव न ठेवता सर्वजण आनंदात राहतात तरी कसे, असं आश्चर्य ज्यावेळी आपल्याला वाटत होतं त्यावेळी ते बोकड आपल्याच मस्तीत खेळत बागडत होता. त्या मित्राला सुद्धा कोडं पडलं होतं, पण शेवटी त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळावं म्हणून त्या कसाई मित्राला याचं कारण विचारलं ना. आता कसाई मित्र म्हणाला, अरे मित्रा, सोपं आहे कारण, कारण प्रत्येक बोकडाच्या कानात काय सांगितलं, सगळे बोकड मेले तरी चालतील, परंतु मी तुला काही कापणार नाही, तू शेवटपर्यंत जिवंत राहशील. त्यामुळे ते प्रत्येक बोकड आपण जिवंत राहणार आहोत या आनंदात आहेत. तरीसुद्धा मनुष्याची का परिस्थिती अशी झाली? आपल्याला जन्मसुद्धा प्राप्त झालेला आहे, आपल्याला सुद्धा मरण आहे, परंतु जन्माची तारीख आपल्याला माहीत आहे. तरीसुद्धा आपण का आपल्याला प्रत्यक्षपणे आनंदी राहता येत नाही, का समाधानी राहता येत नाही? आपल्याला सुद्धा सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे ना.
ACमध्ये बघा प्रत्यक्षपणे जसं पाहिजे तसं आपण जीवन जगू शकतो, जे जे हवं ते ते आपण घेऊ शकतो, तरीसुद्धा आपल्याला आनंदी राहता येत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे उद्याचा येणारा दिवस हा आपल्याला माहीत नाही. आपण सर्वांसाठी काय करून ठेवू शकतो, आपण स्वतःसाठी सुद्धा आपण सर्व काही विकत घेऊ शकतो, परंतु जाताना सुद्धा रिकाम्या हातानेच जाणार आहोत. काही घेऊन जाणार नाही आहेत का? घेऊन जाणार आहोत? नाही ना. म्हणून या प्रत्यक्षपणे बोधातून आपल्याला काय प्राप्त झालं की प्रत्येकाचं मरण हे आपल्याला डोळ्यांनी दिसत आहे, तरीसुद्धा बघा प्रत्यक्षपणे आपल्याला काय सांगितलं जातं, जी शिकवण आहे त्या शिकवणीमध्ये आपल्याला राहता आलं पाहिजे. आपण लोकांच्या नादी लागलो तर आपण नक्की स्वयंची बुडालो, परंतु भगवंताचं स्मरण, भगवंताची उपासना यामध्ये जर आपला देह असेल तर नक्कीच देह सार्थकी लागेल की नाही. परंतु बघा आपल्याला सुद्धा जीवन प्राप्त झालेलं आहे. मग ज्याप्रमाणे त्या पिंजऱ्यातली बोकडासारखीच माणसाची अवस्था का होऊन राहिलेली आहे? आपण सुद्धा आतमध्ये राहिलेलो आहोत, अडकलेले आहोत असं प्रत्येकालाच वाटतं. परंतु आपल्याला काय वाटतं की माझा अंत नाही आहे, मी माझ्या स्वतःसाठी केलं, मी माझ्या दुसऱ्यांसाठी सुद्धा करत आहे, माझा मित्र आहे बघा प्रत्यक्षपणे त्याच्यासाठी मी हे करून ठेवणार आहे, माझा मुलगा आहे, माझा नातू आहे, माझा पंतू आहे, बस झालं. अजूनपर्यंत आपण पाहत आलेलो आहोत, आपण स्वतःसाठी मात्र काही केलेलं नाही आहे. आपण स्वतःसाठी सुद्धा आपण करायला हवं ना. म्हणजे माणसाची अवस्था का अशी होते असं प्रत्येकाला का वाटत असतं? शेवटपर्यंत जिवंत राहायचंय, पण कधी ना कधी आपला विश्वास बघा प्रत्येक पाहायला जर गेलो कधी ना कधीतरी आपला त्या विश्वासाच्या जोरावर नंबर येऊ शकतो. ज्याप्रमाणे त्या बोकडाची अवस्था त्याचप्रमाणे आपण सुद्धा असं पाहत गेलो, आपल्याला सुद्धा मनामध्ये प्रश्न येत होते.
परंतु बोलायला बघा, प्रत्यक्षपणे आपण बोलायला जर गेलो तर आपण फसले जाऊ. म्हणून आपल्याला सुद्धा उत्तमाचा मार्ग प्राप्त करून दिलेला आहे. त्या उत्तमाच्या मार्गावर आपल्याला राहता आलं पाहिजे, जीवन जगता आलं पाहिजे. कोणीही कितीही मध्ये येऊ दे तरीसुद्धा आपण हटायचं नाही. म्हणून समर्थ म्हणाले, या पिंजऱ्यातल्या बोकडासारखीच माणसाची अवस्था आहे. प्रत्येकालाच असं वाटत असतं की मी शेवटपर्यंत जिवंत राहणार आहे. आता शेवटपर्यंत ज्या प्रकारे आपण जिवंत राहणार आहोत तरीसुद्धा त्या शेवटपर्यंत जिवंत राहण्यापर्यंत आपला देह कशामध्ये अडकलेला आहे, बरोबर की नाही? कधी ना कधी आपला नंबर हा येणारच आहे हे माहीत असूनसुद्धा आपल्याला आपलं जीवन बघा प्रत्यक्ष येतं का आपल्याला प्रत्यक्षपणे? बघा, आपला नंबर शेवटी लागणारच आहे ना, मग जीवन जगता येईल का हो? जेवढं मिळालेलं आयुष्य आहे तेवढं जीवन जगणं नक्कीच आहे. सामर्थ्य पुरवणारा श्री सद्गुरू साक्षात परब्रह्म आहे. जय जय रघुवीर समर्थ.